अवधूचं चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रुतो नामस्मरणामुळे साधकाच्या आयुष्यामध्ये होणारे विविध बदल यांची महती विशद करणारा असा हा व्हिडिओ आहे तेव्हा असा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा श्रुतोहु नामस्मरणामुळे निश्चितच चमत्कार म्हणून अशा घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात सर्वप्रथम आपण अबोल होतो आपल्याला एकांताची आवड निर्माण होते बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्याला हेच लक्षात येईल ते सुरुवातीला एकांतात होते समाजापासून अलिप्त राहत होते साधना पूर्ण त्यांनी लोकांमध्ये मिसळायला सुरुवात केली सुरुवातीला डोक्यामध्ये खूप विचारांची गर्दी होती इतके दिवस षडरिपो आपल्या मनामध्ये ठाण मांडून बसलेले त्यांच्यावरती नामस्मरणाचा हल्ला होतो ते आपली जागा सोडू लागतात मनामध्ये विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे काही साधकांना ही पायरी कळत नाही ते घाबरून नामस्मरण करणे सोडून देतात काही दिवसांनी मात्र झोपेमध्ये जप चालू होतो जप वैखरी मधून मध्यमावाणीमध्ये आल्याचे ते लक्षण आहे शांत झोप लागते वेळेवर जागही येते हे साधकांना घाबरत नाहीत साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्वाचे लक्षण आहे स्वप्नामध्ये अतृप्त आत्मे येत नाहीत नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही राग येत नाही आणि हेही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नियम पाळण्यामध्ये कमी पडता असा याचा अर्थ होतो क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते त्या अनुषंगाने घटना घडत जातात नामस्मरण हे ग्रहांवरही मात करणारे आहे कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे उदाहरणार्थ प्रथम स्थान हे स्वभाव स्थान द्वितीय स्थान हे पराक्रम स्थान वगैरे शुद्ध जातात त्याप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी एक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते पण जशी जशी साधना पुढे जात राहते तशी तशी त्यांची वासना कमी होत जाते शत्रू नामस्मरणावरती खूप काही सांगण्यासारखं आणि ते जितकं सांगावं तितकं कमी झालं परंतु या सगळ्या व्हिडिओचा सार असा म्हणतो की नामस्मरण आत्म्याला परमात्म्याशी एकरूप करण्यासाठी मदत तर आपण सर्वही नामस्मरणाद्वारे भक्तीमध्ये लीन होऊया आणि शाश्वत सुखाची अनुभूती घेऊया प्रेमपूर्वक म्हणूया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त धन्यवाद